वैद्यकीय शास्त्राचा आधार घेऊन केलेल्या संशोधनात विठ्ठलाचे नामस्मरण केल्याने हृदयाच्या ऊर्जेत वाढ होते असे पंडित प्रसाद जोशी यांच्या निदर्शनास आले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल या नामाच्या उच्चारामुळे हृदयाच्या ऊर्जेवर आणि कार्यक्षमतेवर सकारात्मक परिणाम होत असल्याचे प्राथमिक संशोधनाच्या वेळी आढळले असे मत पंडित प्रसाद जोशी यांनी मांडले. त्यांनी प्राथमिक संशोधनाचे प्रयोग विविध क्षेत्रातील 30 निरोगी लोकांवर केले. यामध्ये blood pressure, pulse rate, ECG heart rate, 2D echo आणि कलर डॉपलर अशा तपासण्या केल्या. यामध्ये सिद्ध झाले की विठ्ठल नामाचा उच्चार केल्यामुळे ब्लड प्रेशर, हार्ट रेट आणि पल्स रेट संतुलित झाल्याचे आढळले. तुम्ही कशा प्रकारे हृदयावर प्रयोग केला आणि यामध्ये खरंच हृदयावर प्रयोग झाला का?
विठ्ठल या शब्दावर प्रयोग केल्यानंतर वैद्यकीय शास्त्राचा आधार घेतला. त्याच्यामध्ये 2D echo आणि कलर डॉपलर ही टेस्ट डॉक्टर अविनाश इनामदार यांच्या क्लिनिकमध्ये आम्ही केली. 30 सब्जेक्ट होते, 30 लोकांवर हा प्रयोग झाला. आणि यानंतर 2D इकोमध्ये इजेक्शन फ्रॅक्शन हा वाढलेला दिसला आणि ECG मधला हार्ट रेट हा वाढलेला असेल तर तो कमी झालेला दिसला सिग्निफिकंटली. म्हणजे आता तर मेडिकल भाषेमध्ये त्याचे वेगळे वेगळे नॉर्म्स असतात. आणि ब्लड प्रेशर हे संतुलित झाल्याचं दिसलं, हार्ट रेट, पल्स रेट हे संतुलित झाल्याचं आम्हाला आढळलं. तर याच्यानुसार आयबोलिंग सिस्टीममध्ये म्हणजे जेव्हा इको टेस्ट केली जाते, विठ्ठल म्हणायच्या आधी आणि विठ्ठल म्हटल्यानंतर हे डोळ्याला हृदयाची स्पंदनं जाणवतात. म्हणजे त्याची आधीची क्रिया आणि नंतरची क्रिया याच्यामध्ये डोळ्यांना सुद्धा देखील फरक दिसतो. म्हणजे व्हॅल्यूजमध्ये तर फरक आलेलाच आहे, परंतु डोळ्यांना देखील तो फरक आम्हाला दिसला.
विठ्ठल शब्दाचीच निवड का केली?
विठ्ठल या शब्दाची निवड करण्यामागची प्रेरणा म्हणजे वारकरी संप्रदाय, संत महात्म्य, संतांचा विठ्ठलाकडे असलेली ओढ आणि वारकऱ्यांचा दिवसेंदिवस वाढत चाललेला त्याच्या मागची श्रद्धा, भक्तियुक्त अंतःकरणाने ते जे त्या चैतन्याने न्हावून निघतात आणि या चैतन्यामागची ऊर्जा काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर स्वरशास्त्र, मूर्तिशास्त्र, पतंजली मुनींनी दिलेलं सगळं षटचक्रांचा अभ्यास, या सगळ्यांचा उहापोह केल्यानंतर ठ या शब्दाला किती महत्व आहे, विठ्ठल या शब्दाला किती महत्व आहे, त्या मूर्तीला किती महत्व आहे, श्रद्धेला आणि भावाला किती महत्व आहे. आणि म्हणून मग 250 किलोमीटर अंतर 18 दिवसामध्ये हे सगळे वारकरी संप्रदायाचे लोक बालवृद्ध सहज चैतन्याने न्हावून पार पाडतात आणि आनंदी होऊन परत येतात, ही त्याच्या मागची प्रेरणा होती.
यावेळी संशोधनाचे प्रमुख मार्गदर्शन करताना माईर्स मेडिकल कॉलेजचे डॉक्टर रवी प्रयाग तसेच सेंटर फॉर बायोफिल्ड सायन्सचे श्री नेऊर गावकर, ग्लोबल हेल्थ संशोधक डॉक्टर ज्युथिका लघाटे, रॉयल पुणे नीतिशास्त्र समितीचे प्रमुख डॉक्टर जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.